नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी सँडविच बनवते मी. सँडविच वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवतो. Stuff sandwich, toast sandwich. World of Shobha चॅनलवर सँडविचच्या रेसिपी आहेत, पाहू शकता. मी आज दही सँडविचची रेसिपी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. साधी, सोपी, पटकन होणारी.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
मी 1 कप दही घेतलेला आहे आणि दही मात्र खूप दिवसाचं असेल, आंबट दही असेल तर अजिबात ह्या रेसिपीमध्ये वापरू नये, कारण सँडविच आंबट होणार आहे. म्हणून मी आत्ता हे दही आणलेलं आहे आणि जास्त आंबट नाही आहे. 1 कप दही. सँडविच करताना थोडी प्रोसिजर वेगळी आहे, प्लीज रेसिपी शेवटपर्यंत पहा. बाऊल घेतलं आहे, त्यावर एक कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आपल्याला. दही आता आपल्याला दही या कपड्यामध्ये बांधायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता दह्यामधलं पाणी. हे पहा, दह्यामधलं आपल्याला पाणी सगळं काढून टाकायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला नक्की करायची आहे. तुम्ही एखादं वजन भांडंसुद्धा यावर ठेवू शकता बरं. हे पहा, असं मी थोडा वेळ असंच ठेवते दही, दह्यामधलं पाणी निथळून जाईल. सँडविचसाठी चटणी बनवते. कोथिंबीर, एक हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, 1 चमचा चिरलेला आलं, 1 चमचा सोललेला लसूण. एक चटणीमध्ये व्हेरिएशन करणार आहे मी. पिवळी बारीक शेव 2 चमचे, चवीनुसार मीठ, एका लिंबाचा रस. ही चटणी मिक्सरला बारीक वाटून घेते. चटणी वाटून तयार आहे. बाउलमध्ये दही बांधून ठेवलेलं, हे दही सँडविच बनवते की नाही मी, एक महत्त्वाची आपल्याला काळजी घ्यायची आहे. भाज्या चिरून किंवा किसून जशा तुम्ही वापरणार असाल, सगळी तयारी झाल्याच्या नंतर आपल्याला ते दह्याचं स्टफिंग बनवायचं आहे. नाहीतर काय होईल, जे आपण दही वापरतोय की नाही ते सगळं स्टफिंगनं ओलसर होईल आणि पाणी सुटेल त्या स्टफिंगला. ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. किसलेलं बीट, रंग खूप लाल येतो बीटाने म्हणून मी बीट कमी वापरलेला आहे. एक वाटी किसलेला गाजर. भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी किसलेला कोबी. भाज्या धुवून त्या ड्राय करून घ्यायच्या आणि मग किसायच्या. पाव वाटी उकडलेले कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे. बारीक चिरलेली शिमला मिरची पाव वाटी. एक चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा किसलेलं आलं, पाव चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ. मिक्स करते. सँडविचसाठी स्टफिंग बनवून तयार आहे. स्टफिंग बनवून झाल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही. bread घेतला आहे मी, त्या ब्रेडच्या कडा कट करून घेते. चटणी ब्रेडला लावते. दुसऱ्या ब्रेडला सुद्धा चटणी लावते. चटणी लावलेल्या ब्रेडवर स्टफिंग व्यवस्थित लावायचं आहे. स्टफिंग कमी जास्त तुम्ही भरू शकता. आता हा दुसरा चटणी लावलेला bread त्यावर ठेवायचा आहे. थोडं प्रेस करते मी. मी दुसरं सँडविच बनवते, कट करून घेते. तुम्हाला कोणत्या शेपमध्ये सँडविच कट करायचं तुम्ही करू शकता. सँडविच कट करते. कट केलेलं सँडविच पहा किती छान दिसतं ते. दही सँडविच थोडी व्हेरिएशन रेसिपी आहे बरं. न चुकता माझ्या रेसिपी पाहता आणि न चुकता कमेंट देता, धन्यवाद मैत्रिणींनो. आणि ही एक वेगळी सँडविचची रेसिपी आहे. आणखी नवीन नवीन रेसिपी world of shobha या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. नमस्कार.